नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
पलूस नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस उमेदवारांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आगामी नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ संजीवनी सुहास पुदाले, प्रभाग क्रमांक 9 मधील सौ शकुंतला संजय माळी व श्री शहाजी विश्वास मोरे, तसेच प्रभाग क्रमांक 10 मधील सौ पूजा रुपेश शेंगडे आणि श्री गणपतराव आनंदराव पुदाले यांच्या प्रचाराचा वेग पलूसमध्ये मोठ्या उत्साहात सुरू आहे. नागरिकांशी संवाद साधण्यासाठी शहरातील विविध भागात आयोजित बैठकींना अपेक्षेपेक्षा अधिक प्रतिसाद मिळाला. या सर्व बैठका आमदार विश्वजित कदम यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पार पडल्या. विकासदृष्ट्या दूरदृष्टी असलेले, लोकाभिमुख नेतृत्व करणारे आणि प्रामाणिक कार्यपद्धतीसाठी ओळखले जाणारे विश्वजित कदम यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. काँग्रेसने स्थानिक स्तरावर केलेली भक्कम विकास कामे, जनसामान्यांशी कायम राखलेला संवाद, शिक्षण, आरोग्य, क्रीडा क्षेत्रातील सातत्यपूर्ण प्रगती, नवी शासकीय इमारत आणि सुरू असलेले अनेक विकास प्रकल्प यामुळे पलूसमध्ये काँग्रेसवरील जनविश्वास आणखी दृढ होतोय. या विकास प्रवासाला अधिक गती देण्यासाठी 2 डिसेंबर रोजी काँग्रेसच्या सर्व अधिकृत उमेदवारांना भक्कम बहुमताने विजयी करा, असं आवाहन या बैठकीतून करण्यात आले. Special report, power Marathi news.